नमस्कार. पंकज नोकरीवरती नाही हे सत्य सर्वांसमोर आलेलं असतं. त्यावेळेला सगळ्यांना खूपच राग आलेला असतो. सुधाकरराव तर निरूपावरती खूपच चिडलेले असतात. ते निरूपाला बोलतात, एक नंबरची नालायक बाई आहेस तू. याला नोकरी नाही तरीसुद्धा असं काही घरात दाखवायचीस की बस. एक गोष्ट लक्षात ठेवायची निरूपा, तुझ्यामुळे हा तुझा लेक वाया गेलाय आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. निरूपा, तू तर आज माझ्या मनातूनच उतरलीस. असं वागून तुला काय मिळतं? प्रत्येक वेळेला तू स्वतःचं तेच खरं का करतेस निरूपा? त्यावेळेला निरूपा मोठ्याने बोलते, पुरे झालं, माझं चुकलं मला मान्य आहे, पण प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, असं नका वागू. त्यावेळेला लगेच मोठ्याने निरूपा बोलते, एक गोष्ट सांगू का? हो, बबड्याला नोकरी नाही हे मला माहिती होतं, पण तरीसुद्धा मी लपवलं, कारण त्याला नोकरी नाही म्हटल्यावरती या घरात त्याची किंमत शून्य. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं तशी पण त्याची काय किंमत आहे, तो त्याच लायकीचा आहे. तू त्याला जे वाचवण्याचा प्रयत्न करतेस ना निरूपा, ते चुकीचं आहे. निरूपा, या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तू तुझ्या बबड्याला पाठीशी घातलंस, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तू आमचा फायदा घेण्याचा प्रयत्न केलास. निरूपा, तुझ्यासारख्या बाईला तर धडा शिकवलाच पाहिजे, त्याशिवाय कोणीही शांत बसणार नाही. त्यावेळेला निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त झालंय, आता मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. आता हे सगळं समाप्त झालेलं असलं तर बरं होईल. त्याच वेळेला लगेच मीरा बोलते, समाप्त? बाबा समाप्त कसं काय बोलू शकता? या माणसामुळे आपल्यावरती जी वेळ आली आहे ती वेळ चुकीची आहे. प्लीज प्लीज बाबा, हे जे काही चालू आहे ना ते चुकीचं आहे असं नाही का वाटत? प्रत्येक वेळेला या घरात माझ्या नवऱ्याचा अपमान करण्यात येतो. खरं सांगायचं तर माझ्या नवऱ्याबद्दल नाही नाही ते बोललं जातं. हा पंकज खूप शिकलेला, याला जॉब आहे, हे आहे, ते आहे, पण याने तर बाहेर सगळ्यांसमोर आपलं नाक कापलेलं आहे. खरं सांगायचं तर सगळ्यांजवळ ना पैसे उधार घेऊन त्याच्या बायकोची तो हौस भागवतोय, हे नाही का समजत बाबा तुम्हाला? आता ही उधारी कोण फेडणार? सासूबाई तुम्ही बोला ना. नाही तुम्हालाच तर फेडावी लागेल, नाहीतर फेडणार तरी कोण? मला तर आता या गोष्टीमध्ये काहीही इंटरेस्ट राहिला नाही. हे ऐकून मात्र मोठ्यानी पंकज बोलतोय, ए मीरा, जास्त शहाणपणा करू नकोस. कोण समजतेस कोण ग तू? नसेल मला नोकरी, पण तुला काय करायचं आहे? मी बघेन ना माझं काय ते. तेव्हा लगेच मीरा बोलते, पंकज, मला सुद्धा तुझ्यामध्ये पडायची इच्छा नाही, पण तुझी लायकीच नाही आहे या घरात राहायची. एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा. अरे एक एक फुटकी कवडी कमवायची तुला अक्कल नाही आणि तू म्हणतोस की मी खूप शिकलेला आहे, हे आहे ते आहे, मोठ्या मोठ्या बाता मारत असतोस, पण काय उपयोग रे तुझा? माझा नवरा भलेही शिकलेला नसेल पण त्याला स्वाभिमान आहे, तुझ्याकडे आहे का? अरे तुला स्वाभिमान म्हणजे काय हेच माहिती नाही. जर का तो असता ना तर आता सुद्धा तुला लाज वाटली असती. आमच्या सर्वांसमोर तू ताट मानेने उभा राहिला नसतास तर हात जोडले असतेस. पंकज, काय आहे ना, तुझ्यासारख्या माणसांना कितीही ठेचलं, काहीही केलं तरी सुद्धा काही उपयोग नाही. ते म्हणतात ना, दगडावर डोकं आपटायचंय तेवढं आपटा, पण शेवटी तो दगडच. हे ऐकून मात्र पंकजला खूपच राग येतो. पंकज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. आणि तो मीरावरती धावत जाणार तेवढ्यात सुधाकर राव पंकजच्या मध्ये पडतात आणि त्याच्या सणसणीत थोबाडीत फोडतात आणि पंकजला बोलतात, आत्ताच्या आत्ता चालतं पड, काही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. मला अजिबात या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आणि लवकरात लवकर या गोष्टीचा नीट विचार करायचा आहे. प्लीज प्लीज लवकरात लवकर हे थांबव, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता हा विषयच समाप्त. खरं सांगायचं तर मला या विषयावरती आता पडायचंच नाही आहे. प्लीज हा विषय थांबलाच पाहिजे. त्यावेळेला पंकजला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच सुधाकरराव पंकजचा हात पकडतात आणि पंकजला घराबाहेर फेकतात आणि त्याला म्हणतात, माझ्या घरात पाऊल ठेवायचं नाही. माझ्या घरात जर का पाऊल ठेवायचा प्रयत्न जरी केला ना तरी सुद्धा एकेकाला त्याची लायकी दाखवेन. आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच पंकज मोठ्याने बोलतो, आता सर्व काही समाप्त, जे काही असेल ते असेल, पण आता या गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर हे सर्व थांबलं पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल.
त्यावेळेला मात्र पंकजला खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला सुधाकरराव पंकजला म्हणतात, पंकज आत्ताच्या आता इथून निघायचं आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही. आणि तुझं जर का थोबाड दाखवण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही पंकज. त्यावेळेला पंकज खूपच चिडतो आणि बोलतो, पप्पा प्लीज, पप्पा तुम्ही असं काय करताय, मी कुठे जाऊ? त्यावेळेला पप सुधाकरराव बोलतात, कुठेही जा, काही कर, मला काही एक फरक नाही पडत, पण तू आता माझ्या घरात राहायचं नाहीच म्हणजे नाही. तेव्हा मात्र पंकजला काय करावं तेच कळत नसतं. पंकज खूपच हादरलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, मी या घरातून कुठेही जाणार नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, तुला तर जावंच लागेल आणि तू गेल्याशिवाय मी शांत बसणार नाही. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, अहो माझं ऐका तरी, माझं ऐकलं तर बरं होईल. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, निरूपा मला तुझं काहीच ऐकायचं नाही आणि तू आता प्लीज या घरातून जा. खरं सांगू का निरूपा, तू माझ्या नजरेसमोर नको राहूस, कारण मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतो. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला कळतंय तुम्हाला माझा त्रास होतोय ते, पण प्लीज समजून घ्या. तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. मला आता या विषयावरती काही एक बोलायचं नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. जर का हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, मला कळतंय तुम्हाला माझा राग येतोय, पण तुम्ही जर का समजून घेतलं तर खरंच मला आनंद होईल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय, पण मला शांत बसावं लागेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुधाकरने योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.